मित्रांनो, आता तुमच्याकडे जर गाई आणि म्हशी असेल तर तुमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, कारण आता भारत सरकारकडून तुम्हाला गोठा बांधण्यासाठी 3 लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, आता याचा अर्ज तुम्हाला कुठे करावा लागणार आहे आणि तुम्हाला याच्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहे आणि तुमच्या आली काय पात्रता राहणार आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अगदी 2 मिनिटाचा, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
तर बघा मित्रांनो, गाय गोठा योजना ही महाराष्ट्र शासनाची एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि पशुधनासाठी कायमस्वरूपी निवारा उपलब्ध करून देणे हा आहे. या योजनेबद्दलची सविस्तर माहिती आपण इथे बघूया. तर योजनेचे स्वरूप आणि अनुदान. तर या योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्यांना त्यांच्या पशुधनासाठी पक्का गोठा बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. 2 ते 6 जनावरं असेल तर सुमारे 77,188 रुपये अनुदान दिले जाते. जर एखाद्या शेतकऱ्याकडे 6पेक्षा जास्त जनावरे असतील तर त्याला त्या प्रमाणात जास्त अनुदान मिळू शकते. आणि या योजनेचे जे मुख्य फायदे आहे ते इथं आपण पाहूया. तर जनावरांना राहण्यासाठी स्वच्छ आणि पक्का निवारा मिळतो. गोठ्यात मूत्रसंचय करण्याची टाकी आणि शेण साठवण्यासाठी जागा असते, ज्यामुळे सेंद्रिय खत तयार करण्यास मदत होते. पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात जनावरांचे आरोग्य चांगले राहते. त्यानंतर यासाठी आवश्यक पात्रता काय आहे ते आपण इथे बघूया. तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराकडे स्वतःच्या नावाची शेती, सातबारा आणि आठं असावा. त्यानंतर अर्जदाराकडे स्वतःची जनावरे असावीत आणि त्याचा टॅग नंबर केलेला असावा. अर्जदार हा मनरेगा अंतर्गत पात्र असावा, म्हणजे ज्यांच्याकडे जे मनरेगाचं कार्ड असेल तो पात्र इथे ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती, अल्पभूधारक शेतकरी किंवा दारिद्र्यशील कुटुंब आहे तर त्यांच्यासाठी हा लाभ आहे. तर मित्रांनो, यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहे? तर आवश्यक कागदपत्रे सातबारा, आट, आधार कार्ड, बँकेचे खाते, त्यानंतर जनावरांचे आरोग्य प्रमाणपत्र पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून, त्यानंतर मनरेगा जॉब कार्ड, जमिनीचा नकाशा व चतुर्सीमा लागणार आहे. तर हा अर्ज कसा करावा? तर ही प्रक्रिया प्रामुख्याने ऑफलाईन पद्धतीने चालते. तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधा. योजनेचा विहित नमुन्याची जे अर्ज भरून त्याला आवश्यक कागदपत्रे जोडा. ग्रामसभेमध्ये या अर्जाला मंजुरी मिळाल्यानंतर तुमचा प्रस्ताव पंचायत समितीकडे पाठवला जाणार आहे.